पाहुणे पण आले, पाहुणे आले येऊन गेले, त्यांना चहा वगैरे केला.
पाहुणे आले ते ना. हा, अरे बाप रे बाप, बरं झाले हा.
हा मग मच्छी मस्त लिंबू वगैरे टाकून.
अगं अंदाज कळत नाही का तुला?
बरं नाही कळाला अंदाज, एवढं काय हो तुम्ही डोकं खाता.
डोकं खातच असं नाही होय.
मच्छी मस्त रस्सा, एवढे डाळ, आता भात. आता चला जेवताना दाखवा आम्ही. तर मंडळी स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असा आहे की तुम्ही बोललात मम्मी Kharat Mummy तुम्ही मला आम्हाला ब्लाऊजचं कलेक्शन दाखवा, तुमचे ब्लाऊज कसे असतात ते. तर मला आज खूप दिवसानंतर म्हणजे कमेंट वाचून वाचून मी हे झाले होते, पण वेळ नव्हता. आज मला थोडा वेळ भेटलाय, तर तुम्हाला तीन चार साड्यावर नक्कीच ब्लाऊजचं मी हे दाखवणार. तर बघा हे ब्लाऊज असं आहे, साडी अशी आहे, त्याच्यावरती मी असं ब्लाऊज पाठीमागून शिवलेलं आहे. बघा पाठीमागून असं आहे ब्लाऊज एवढं आणि पुढून एकदम साधं सिंपल आहे. तर आपण आता दुसऱ्या साडीवर दाखवते तुम्हाला. तर चला बॉल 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 पण घ्यायचा बघा. ह्या साडीचं मी असं डिझाईन आहे, तुम्ही बोललाय म्हणून मी दाखवते. बघा याची असं शिवलेलं आहे मी, जास्त काही हे नाही. आणि मी हे जास्त ऑफिसला तर जाऊन नाही घालू शकत, पण असे माझ्याकडे ऑफिसचे लुक पण भरपूर आहेत चांगले. हे जर असं कधी काही एक कार्यक्रम वगैरे असला तर थोडंसं फंक्शन वगैरे तर असा लुक आहे. पुढून समोरून असं आहे, पॅक पूर्ण बंद आणि पाठीमागून पोकळा आहे. तर आता आपण दुसऱ्या साडीवर. तर बघा ही साडी आणि बघा हिचं ब्लाऊज बघा, पाठीमागून पॅक आहे, पुढून असं आहे. आणि झालंय असं की <laughs> ऑफिसला पप्पा बोलतात चला आता बस झालं साड्याचं दाखवणं, जर नेक्स्ट ब्लॉगमध्ये जर त्यांनी कमेंट केल्या तर दाखव. असं मी म्हटलं अहो नाही हो, त्यांनी कधीच्या कमेंट केल्यात, कमेंट वाचा, तुम्हाला कमेंट वाचता येतात ना मग मग का नाही वाचत तुम्ही?
हा.
हा मम्मी ते आई मम्मी तुम्ही ब्लाऊजचं कलेक्शन दाखवा, मम्मी तुम्ही का ब्लाऊजचं कलेक्शन दाखवा, किती कमेंट आहेत.
कमेंट केलं मी, आता टाइमच नाही मला कमेंट वाचायला.
हां म्हणून त्या जे कमेंट होती त्याच्यामुळे मी हे केलंय.
हा हा,
बरं जाऊ द्या, तीनच साड्यावर दाखवलं, काही जास्त साड्यावर दाखवू नाही शकले, कारण की काय झालं अचानक पप्पा बोलतात चला ऑफिसला थोडं काम आहे. तर आणि थोडंसं म्हणजे काय हो सांगा ना, पाहुणे पण आले, पाहुणे आले येऊन गेले, त्यांना चहा वगैरे केला, थोडासा वेळ गेला आणि परत थोडंसं तुम्हाला सांगेलच मी.
पाहुणे आले ते ना.
आणि काय अजून दुसरं काय झालं माहिती आहे का, बबली आणि प्रीतम येतात. तर बबली बोलते मम्मी मच्छी वगैरे आम्ही घेऊन येते मच्छी. काय म्हटलं पप्पानी पण मच्छी आणली, पप्पा आता मच्छी घेऊन आले, सुरमई आणली पप्पानी.
<laughs>
का हो कुठली कुठली आणली अजून?
हम्म, सुरमई सुरमई आणि तेल बांगडे.
तेलबांगडे. तर पप्पाने सुरमई आणि तेलबांगडे आणलेत आणि बबलीनं पण मच्छी घेतली. तर म्हटलं ये बाई, मग आता मग काय करते, साडी वगैरे चेंज करते आणि जाऊन मच्छीला बनवायला चालू करते. प्रीतम बबली येतात, ते हॉस्पिटलला जाणार आहे, तर तिकडनंच येईल. तर चला मस्त जेवणाची रेसिपी पण दाखवते मच्छीची आणि फ्रायची पण दाखवते आणि भातभाजीच बनवणार आहे आज.
हा भा भात भाजी बनवणार.
हां, भातभाजीच. तर चला आता आपण भेटूया किचनमध्ये. आणि साडी कशी वाटली आणि साडी कशी वाटली, साडीचं तुम्ही मी कलेक्शन दाखवलेलं आहे, पण ब्लाऊजचे फॅश कसं वाटलं, म्हणजे ब्लाऊजची हे डिझाईन कशी वाटली ते सांगा. बघा मला जास्त बंद गळ्याची आवडतात.
हे बघ आता प्रीतमन बबली आलेले. हे बघ आता त्याचा आवाज येतो ना तुला?
हा ना, मग बनवलं ना.
हा हा पण मग त्यांच्यासाठी काय काय बनवलं तू?
हो, पण बनवलं ना आपण. मी बबली ना ही तारली मच्छी घेऊन आली आणि बाकी सुरमाई तर तुम्ही आणली, मला माहिती आहे.
हा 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 हे कारली त्यांनी आणली.
हा, तारली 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 मस्त फ्राय तारली फ्राय केली.
कारली कारली हा तारली. हा पण फार भारी म्हणतात, कडक होतात त्यांनी.
हा, फार भारी ती तारली.
हा तर अजून काय काय बनवलं मग?
मी दाखवते ना, थांबा.
थांब म्हणजे आम्हाला घाई आहे.
तुम्हाला कसली घाई?
<laughs> पटापट काय सांगितलं, मी आता झालो इतक्यात.
मग तुम्ही मच्छी आणली, मी लगेच बनवायला लागले.
अगं पण मच्छी आणली, पण मग ते तिथं बबलीने आणली, पण मी तुला देऊन गेलो होतो ना, खाली दूध आणायला गेलो.
ती तर बबलीने आणली. आई मग मी हे काय बघा सुरमई, आता याची भाजी बनवणार.
<laughs> हा
तर आता ही सुरमई मी मस्त बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. मी ऑफिसवरून आता आली, तुम्हाला माहिती आहे ऑफिस, हा दिवसभर ऑफिसला होती, तुम्हाला माहिती आहे.
हा मला सुरमईच आवडते पण.
आणि बघा काय घेतलं मी त्याच्यामुळे, हे बघा ओलं नारळ, ओलं नारळ, आलं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची थोडीशी टाकेल, एक दोनच दोनच टाकेल, जास्त नाही, दोन मिरची आणि चिंचाचं पाणी.
अद्रक. हा आणि चिंचेचं पाणी.
तर आता मस्त तुम्हाला आई इकडे डाळ माझी जळली असती, बरं झालं. डाळीसाठी लसूण टाकलाय मी डाळीसाठी मस्त.
कसं जळण ती? हा हा
हे बघा एवढी डाळ, डाळ भात साधं जेवण आहे आज, भाकर नाही पण.
भाकर नाही. हा चालेल मग एखाद्या दिवशी काय आता सगळेजण खायचं तर मग.
अरे बा अरे बापरे, लय भारी बोलला, आज भाकर नाही.
<laughs> अगं मग आनंदाचा दिवस असतो, कोणी आलं घरामध्ये आनंद होतो.
अच्छा, बरं झालं.
आणि तीन डोके असले ना कधी, तीन डोक्यामध्ये जरा नाराजच असतो पण.
हां, बरं बरं बरं. चला मग मी काय भाकर बनवत नाही आता आणि चपाती पण बनवत नाही. हा,
गाली भैया, मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई।
मस्त कुकरमध्ये चार शिट्ट्या लावल्यात आणि भात टाकला टोप भरून.
नको नको. हा
आणि आपण आता दोन चार मिरच्या घेते मस्तपैकी.
हा
हा, छोट्या छोट्या मिरच्या वाटायला आता वाटते.
हम्म.
आता मला सुरमईची भाजी पण दाखवते, एकदम भारी.
हा
आणि पप्पाला काय भाकर नाही, पप्पा एकदम बराबर बोलले की आज काय मला नको, नाही केली तरी चालेल.
अगं कसं आहे माहिती का, ऊनच तेवढं आहे ना, काय करणार त्याला.
हा, बरं झालं. मला
फक्त पाणी, फक्त पाणी जातं.
मला ना किती बरं वाटलं पण.
तुला बरं वाटलं का?
हा मग नाही तर भाकर आता मला एवढ्या उन्हात गरमीत करावं लागायची.
<laughs> उन्हात का?
हा, गरमीत गरमीत सकाळी ऊन नसतं, ते रात्र चालू आहे.
सकाळी उन्हात पण करते का तू? <laughs> मग तू सकाळी सकाळी पडल्यावर ऊन पण तू होय करते का तू असं म्हणतो?
भाजी भाकरी हा मग त्याच्या अगोदरच करते ऊन पडायची.
हा हा हे बरोबर बोलली.
हा, ऊन पडायच्या अगोदरच. एवढ्या काय भाकरी आता कोणी खात नाही.
बघा किती हा मग गरम गरमच देते ना बनवून.
पण ते गरम गरम पहिले आपल्याला मिळत होते ते भारी होतं.
गरम गरम कसं आले की लगेच जेवायला बरं वाटतंय.
हा
आता त्यांचं काय चाललंय काय माहिती. आता सुरमई झाली का भाजी मगच या मस्त तुम्ही एवढं तळून घेते आणि तुम्ही किट्टूला कपडे घाला तोपर्यंत.
हा.
किट्टू लगे पाच मिनिटात कपडे काढून भेटतो बघा. जा
अगं तो गरम गरमच होतं त्याला, काय करणार तू?
जा कपडे घाला, पण तसं नाही ना तो याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये डायरेक्ट कपडे.
नाही ना अगं गरम होतं त्याला.
हा पण मग आता काय घरात काय कंटिन्यू थोडं बगैर कपड्याचं ठेवायचं. तुला सवय लागेल ना मग बगैर कपड्याचं, तो कपडेच घालणार नाही, तुम्हाला माहित नाही.
हा हे हे पण बरोबर.
हा पोराला जरा सवय लागली ना तो दहा वेळेस काढू द्या, आपण दहा वेळेस घालायची दुसरे दुसरे, पण त्याला तसं राहू द्यायचं नाही, कारण की त्याला सवय लागली ना तशी सवय लागत असते.
हा हा
या तुम्ही कपडे घालून जा, मी तोपर्यंत मसाला हे करते.
हा चालेल चालेल ठीक आहे, मग तसंच करतो.
हा
त्याला आता कपडे घालतो. हा अरे बाप रे बाप, भारी झाले हा.
हा मग मच्छी मस्त लिंबू वगैरे टाकून टाकलं ना लिंबू पहिलेच,
त्यात लिंबू पिळायचा नाही, वरून पण टाकलं तरी चालतं, म्हणजे खाता नाही ग.
बरं वरून बी टाकते, ताण घेऊ नका. हा बघा एवढी भारी मच्छी झाली. आता परत तळते.
हा ते डाळीचं बंद करा आता.
डाळीचं दाखवा, मूग डाळ आहे हा, आम्ही याची खात नाही, तूर डाळ नाही खात आम्ही.
नाही तुरीची, तुरीची पण चांगली लागते, पण ते तुला
नाही ना पचतच नाही ना का.
अं, ते पोट फुगत म्हणतात ना त्याने.
हा तुम्हाला एकट्याला चालती पण आम्हाला नाही चालत.
मला चालतं, मला सगळं चालतं.
<laughs> तुम्हाला सगळं चालतंय पण आम्हाला घरात आणतच नाही मग त्याच्यामुळं, कारण की एकासाठी कशाला तुरीची सगळेच.
एवढं तेल नाही टाकायचं, हे किती तेल आहे? हा
अहो पडलं ना
पडलं असं नाही करायचं, पडलं नाही, सरळ बोलायचं की पडलं जास्त.
मग मग सरळच बोलली काय उलट बोलली?
उलट नाही, मग एवढं टाकायचं नाही ते, असं म्हणतो.
पण पडलं ना चुकून. नाही आहेत ना अजून मच्छ्या तळायच्यात नाही काय, पडलं थोडंसं तेल जास्त,
हे हे आहे मला, मला माहिती आहे, पण आहे पण
पण आता पडलं थोडंसं चुकून. एवढं हे करतात तुम्ही, चुकून पडल्यावर काय करणार? ती वगळी पण कुठं पडली काय माहिती तेलाची, तर असंच टाकावं लागते त्याच्यामुळं. वगळी जाणार आणा ना, मला जाणं होत नाही मार्केटला तर तुम्ही
अगं अंदाज कळत नाही का तुला?
बरं नाही कळाला अंदाज, एवढं काय हो तुम्ही डोकं खाता. हा हे बघा हे एवढ्या मच्छी आता याच्यात तळून दाखवते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, ते तेल वाया जाणार नाही.
डोकं खातात असं नाही.
हा बघा हे आहेत ना मच्छी, हे काय होऊन जाईल तेवढ्यात, काय कुठं पडलंय जास्त झालं ना. चला हा ही भाजी बनवते मस्त, भाजी दाखवतो.
आणि हे ही मच्छी आहे ना, याची भाजी बनवा, कारण इतकी महाग झालेली मच्छी ती, ती दोनशे रुपयाची पाव किलो आहे, पावशेर.
हा भाजी दाखवताना हे करते ना. हा ना हा ना हा आता तुम्ही आणता तुम्हालाच माहिती राहते.
कोणती आहे? सुरमई, सुरमई.
सुरमई ना ही तारली, आता ते तारले बांगडे राहू द्या फ्रीजमध्ये, एवढं कोण खाणार आहे ते राहू द्या.
आणि तेल बांगडे आणलेले आहे तर ते अगं सांगतो,
नाही नाही एवढं नाही मी तळत. हे काय डाळ पण आहे, भात पण आहे, मच्छी आहे, बस झालं ना. एवढं असतंय का आजच?
पण ती टेस्टी कर जरा ती भाजी.
तर टेस्टीच करत आले मी आतापर्यंत, काही हे नाही केलं कधी. बघा ते डाळ पण एवढी टेस्टी बनवली, बघा डाळ किती टेस्टी बघा, मूग डाळ.
लय भारी टेस्टी, तुम्ही करून बघा अशी मूग डाळ मस्त.
हा, फक्त मूग डाळ करा.
हा जा तुम्ही त्याला कपडे घाला तोपर्यंत. बघा बघा मूग डाळ इतकी भारी लागते टेस्टी की म्हणजे पोट पण नाही, वाटी वाटी पेली तरी चालन डाळ भातावर.
पण हे त्याने काही ॲसिडिटी होत नाही.
हा मूग डाळीनं म्हणून मी मूग डाळ खातो मूग डाळ हा मस्त झालं.
हा, फक्त मूग डाळ, जिरे, कोथिंबीर ते सर्व टाकायचं.
आई त्याला काय झालं, जा झालं लवकर. किटूला गरमी होत होती, इथं आलता पण त्याला बोलली तिकडं जायचंय लगेच तो हे करत होता, रडत होता.
हा, त्याला गरमी होत होती.
हम्म बघा आता मी हा इथं गरमी होत होती त्याला,
तो लय ओरडायला लागला लगेच. मग आता किचनमध्ये गरमी होती ना, आज कसं.
नको पण त्याला इथं कशाला येऊन द्यायचं नाही ना, आहे ना बबली त्याला सांभाळाय तोपर्यंत मला जेवण बनवूस तर.
हा,
आणि माझा ना मसाला संपलाय, मला मसाला बनवायचा आहे लवकरच. आता सांगते दोन तीन दिवसात सगळं सामान आणायला पप्पाला, आणि मग बनवते मस्त पैकी मसाला. तुम्हाला रेसिपी पण दाखवल सगळे मसाल्याची कसं बनवणार.
मसाल्याची रेसिपी दाखवा लागेल ना.
हा मसाल्याची दाखवते ना, पण काय झालं माहिती आहे का, थांबा थोडंसं.
काय काय घ्यायचं, काय काय नाही.
हा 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 सगळं थांबा थोडंसं थांबा, दोन तीन दिवस अजून लगेच बनवणार आहे मी. कारण की
पण आभाळ आलेलं आहे बरं का आता.
मग आभाळ काय करणार आहे?
आभाळ आलं तर मिरची सुकत नसतात.
हा सुकलेली भेटेल ना, एवढी काय आभाळ काय.
मिरची सुकली बेटा, अगं चिवट होऊन जाते ती.
अच्छा पण जाईल ना आभाळ काय कायमचीच राहील
कायमचं म्हणजे आता ते पाऊस चालू झालेला आहे आता. तुला मागच बोललो होतो का मसाला बनवून आणू, मसाला बनवून आणू.
असं थोडं. मसाला पण नाही ना माझ्याकडे वेळ नव्हता ना, काही ना काही कामं होते ना. त्याला भाजून तळून घेतला ना मसाला, लगेच कुठून आणावं लागतोय, तिथं गर्दी त्या.
अगं पण गावाकडे बनवलं असतं ना मग.
मग आता मसाल्यासाठी गावाला येऊ मी,
आता आईला भेटायला जायचं तर मग मला जावं लागेल ना.
मग तुम्ही एकट्याला कसं जमन मसाला करायला?
हा, तिथं कोणी असेल ना आपले का काय सगळे गेले.
असं थोडं आहे, सगळे गेले आहे पण मला रेसिपी दाखवायची ना, तुम्ही दाखवता का रेसिपी?
माझ्या मोबाईलमध्ये पाठवतो ना.
काय काही पण रड्यासारखं म्हणजे मला हा एवढ्या उन्हात येते मी.
<laughs> मग तू बी चाल. अगं उन्हात म्हणजे मग अगं ऊन नाही आता, आभाळ आले. तू तूच बोलली ना आभाळ आलेले.
बापरे, मी नाही बोलले आबाळाचं, तुम्हीच बोलला.
मी नाही बोललो ते- विचार विचार मग जाऊ दे.
आया त्यांना विचार कोण बोलले आबाळ आलंय. हा त्यांनाच बोलल मी, आबाळ आलेलं कोण बोललंय.
हा, आभाळ आलेलं आहे ते झालेलं आहे.
हा माझ्या
आता लय गरमी आहे आणि ते कोणी येईना तिकडं. <laughs> असं नाही बोलायचं.
मच्छी
हे बघा मच्छी कशी सुंदर दिसती.
हा आता बघा मस्त भाजी बनवते
आता डाळ भात मच्छी.
आणि मच्छी फ्राय. एवढे जेवण केल्या आणि एकटी न एवढी उन्हात गरमी,
काय नाही अगं, ते मच्छी फ्राय करायला काय टेन्शन नाही राहत.
डाळ भात मच्छीची भाजी वाटण सर्व, त्याला पण नाही टाइम लागत.
मग ते मिक्सर आहे ना आपल्याकडे, पाट्यावर थोडं वाटायचं.
आया म्हणजे पाट्या वाटायला होता मला तुम्ही, काय वागणं आहे तुमचं.
<laughs> अगं मग गावाकडं पाट्यावर वाटून वाटून काम करतात.
किती काय केलं की नाहीच म्हणतात डायरेक्ट, असं नाही तसं नाही, असं थोडं असतंय.
अगं च-
कधी तर चांगलं बोलायचं.
चांगलंच बोलतो मी.
हा चांगलं बोलता पण एवढी गरमी झाली.
अरे गरमी होतच असते माणसाला.
बघा एवढी मी चिंच भिजत टाकली होती, हे बघा मच्छीसाठी आणि सुरमई मच्छी.
आता हे ग- माहिती आहे का तुला हे चिंचचं? गावाकडच्या लोकांना माहित नाही. हे चिंच त्यात टाकायची.
का बरं
पण गावाकडं तू पहिली करत होती.
काय करत होती
अं, भारी ब- जेवण बनवायची गरमीत काय कशात पण.
मग आता भारी नाही बनवत?
पण तुझ्या आता जीवावर यायला लागलं ना.
बात तो सही है. <laughs>
बापरे, काय कामाला यायला रोजचं सगळं जेवण.
<laughs>
बापरे बापरे, जेवावं काय ते सांगा बरं.
ठसका उठला काय तुला?
आज भात बनवला आज मग
अगं तसं नाही, गावकडच्या बाया ना पाट्यावर वाटून.
आता बरं मग पाट्या आहे आपल्याकडे, मी उद्यापासून पाट्या वाटते. चालेल.
तुझ्या हाताची तर आग होती म्हणतात.
मग होतीच होत्या म्हणतात काय,
<laughs>
होते म्हणतात काय, होतीच.
आग होती, पण गावकडच्या बायाच्या रोजचं वाट नाही ते, सकाळ संध्याकाळ.
हम्म. आता गावाकडे पण पाटा नाहीये, हे मिक्सर आहे.
हाये हाये.
घबरा काही पण. अगे बाई, माझ्या सोनपापडी आली ग, माझी सोना आलं ग, माझे दादा आला ग, माझा हिरा मोती आला ग, माझ्या लाडू माझ्या.
हा पप्पी आली हो, बर्फी आली आमची.
आई बाई, नका खोलू, नका खोलू बाई.
काय आईस्क्रीम होय तिकडे?
काय द्यायचं दादा, काय द्यायचं दादा?
आईस्क्रीम नाही, काय नाही, होय तिकडे.
थांबा थांबा, लागून बाबा. आईस्क्रीम नाही बाबा, एकदाच तीन झाल्या, तीन झाल्या.
हे बाय, तीन तीन आईस्क्रीम खाल्ल्यावर काही नाही आता.
नको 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 बाबा, घसा दुखन, घसा दुखन बाबा माझ्या सोन्या, घसा दुखन माझ्या. आ बबली आतुला जा, बबली आतुला बोलणार, बबली आतुला, हा जा बबली आतुला.
आणि चल जा तुला बोलू, आतुला बोलू ना. त्यावेळेस आहे ना मच्छी आणत नव्हते कोणी जास्त.
हा का बरं? मी ना लिंबू टाकून ठेवलं होतं पहिलंच, म्हणलं लिंबू पहिलेच टाकून ठेवलं होतं.
लिंबू टाकलं ना त्याच्यात.
हम्म लिंबू मीठ.
आता यात काय टाकायचं अजून?
आता पाणी टाकणार, काय टाकणार दुसरं? चिंचाचं
चिंचेचं पाणी टाकते. हा टाक मग.
पोरगं रडतंय गाडीत. अच्छी मस्त रस्सा, एवढे डाळ, आता भात. आता चला जेवताना दाखवू आम्ही तुम्हाला.
हे बाई सगळं आणून ठेवलं इथं.
आता मला द्यायला बबलीला आणि प्रीतमला लवकर जेवा. सगळ्यात पहिली डाळ सांगा, डाळ मी एवढी मेहनत नाही केली ना.
अहो मी सकाळी डाळ भातच खाल्लंय.
आहे पण माझी डाळ वेगळी हो,
अरे
माझी डाळ लय भारी ना.
मला ना डाळ भात किती भारी दिलं तरी आता खायची इच्छा नाही.
का बरं?
का असं तुम्ही माझ्या बदनामी बदनामी करता बरं का.
बदनामी काय केली? रोज रोज तेच खातोय तर मग नाही आवडत मला.
मग खिचडी खिचडी आज डाळ भात डाळ भात म्हणताय.
म्हणजे घरी डाळ भात आणि तुम्हाला इथे डाळ भात भेटला म्हणून.
तुम्ही कढी केली का? सॉरी, पिठलं केलंय का डाळ भात केलंय?
आव डाळ आहे हो एवढं.
अहो पण ती घट्ट केली.
पिठलं लागतंय हो, खरं सांगतोय, खरं सांगतोय, पिठलं लागतंय.
आव कसं हो लागेल डाळ. आहे नाही का बाई, डाळ आहे घट्ट बनवली मस्त.
नाही हो, पिठलं लागतंय. तुम्ही टेस्ट करा, टेस्ट करा एकदा.
आ म्हणजे असं कसं?
करते ना मी, थांब ना, घेते.
मग त्या तिने बेसन टाकलं का?
डायरेक्ट मीठ नाही, ए, मीठ आहे पण मसाला विसाला काहीच नाही.
हो.
ए मी मी मसाला नाही टाकत मग डाळीत.
मम्मी नाही टाकत तशीच करते.
हा मी फक्त जिरा लसूण टाकते आणि मोहरी.
नाही मग माझ्या बायकोला भारी बनवती.
हा मग असं आहे ते.
ओ बाबडे, आता जेवण करणार आहे, जेवण कर ना पहिले.
बरं चालेल ना आमचं काय नाही.
अरे बापरे, सगळं
पण मग मला असं वाटतं बरं का, त्यात बे बेसन पीठ का कालून टाकलं काय मग?
अय गपराव,
नाही बेसनच वाटतंय मला.
मग
म्हणजे तुम्ही बनवता ना हातात आणि बेसन पीठ म्हणतात.
मग आता ते ते म्हणतात, ऐक ना ऐक ना,
तुम्ही तर ब्लॉग काढायला होतात ना.
पीस काढले की मामासोबत बसून खायला.
आता मी होतो पण मग काय सांगतो ते मला माहित नाही ना, पिवळं दिसत.
आया म्हणजे बेसन पीठ कोणी असं टाकलं होतं का डाळीमध्ये?
जा तिकडे मामाजवळ बस.
हो काही पण बोलता.
त्याला खायला लावा पहिले.
अरे बाप, बस
इकडचं काटे काढून
अरे
खाली बस, बस खाली.
घे.
मजा करायला लागते थोडीफार, तसं
हो ना,
हे बघ, हे खायचं हा, याच्यात काट्या नाही, भातासोबत
दिवस चांगला जात नाही.
मजा केली तर.
खायचं हा.
मग
भात घ्यायचा आहे बघ, असं भात खायचा.
एवढं तू
चेष्टा करायला लागते थोडीफार.
हे बघ, हे बघ इकडे बघ, असं भात खायचा.
सांगा झाले. अहो प्रीतम, प्रीतम मटकी घ्या ना. प्रीतम मटकी पण बनवली ना, ती मटकी उसळ घ्या ना.
हम्म? नो पिठलं देतो देतो, हा घेतो.
बस.
तुला एवढंच बस,
एक पीस टाक.
एकच कांदा वगैरे.
तुला जेवायचं नाही का बाबा? येऊ का ना पाहिला म्हणून बसला.
बस रे जेवायला.
दे ना का मला.
छान झाला डाळ भात.
चांगला झालाय ना? का हो प्रीतम असे बोलले तुम्ही डाळीला?
त्यांना नाही का ती
मी चांगलं नाही झालं असं नाही बोललो. मी म्हटलं पिठलं बनवलं की डाळ आहे, खरं सांगा.
हा,
म्हणजे ते तुम्हाला काय वाटलं, पण ते घट्ट बनवली
मग घट्ट बनवली एवढी भारी डाळ.
नाही, सेम पिठल्याची टेस्ट आहे, सेम.
ना.
हा, नाही हो पिठल्याची.
खरंच बोललो.
मीठ कमी म्हणून त्यांना लागलं.
मला आवडलं, माझं असं नाही आवडलं नाही, मी ते नाही म्हणत आहे.
हा ना, हा मग मी मीठ जास्त नाही टाकत
हा बरोबर.
तो
मी मी
भाजी, ज्याला लागेल त्याला.
पाणी घे तुला.
मीठ नाही, मीठ नाही.
हा, मग मीठ लय कमी टाकते मी, तुम्हाला माहित नाही माझं.
नाही अहो, मिठाचा विषय नाहीये, मिठाचा नाही बोललो मी.
हा.
जाऊ दे, मला मीठ कमी खायला लावलं डॉक्टर.
हा ना,
हं?
पाय सुजतात ना माझे.
हा मग मम्मीने तेच विचारलं, विचार केला असं मीठ कमी टाकावा.
तुझ्यामुळे बनवली नाही. हम्म.
हा,
माझ्या लेकीला जरा मीठ कमी सांगितलेलं डॉक्टरांनी.
बरोबर बरोबर, त्याच्यामुळेच.
कॅमेरा कुठं मग एकदम खरं.
बरोबर ना? हा.
हम्म.